तर त्या शेळीचं एक कोकरू महाराज त्या ठिकाणी यायचं. महाराजांनी मृदंगावरती थाप टाकली का ते कोकरू त्या ठिकाणी यायचं, उभा राहायचं. आणि जोपर्यंत महाराजांचा मृदंगाचा रियाज चालू असायचा तोपर्यंत महाराज ते कोकरू महाराजांचा मृदंगाचा आवाज ऐकायचा. एक दिवस झाला, 2 दिवस झाला, महाराज पुढं पुढं 15 दिवस झाले, 15 दिवस होऊन एक महिना झाला, 2 महिने झाले, 6 महिने झाले. महाराजांनी मृदंग वाजवायला सुरुवात केली तर ते कोकरू त्या ठिकाणी यायचं. एक दिवस त्या महाराजांनी त्या कोकराला प्रश्न विचारला की का रे बाबा, मी 6 महिन्यापासून बघतोय की मी मृदंगावरती थाप टाकली, मी मृदंग वाजवायला लागलो की तू माझा मृदंग वाजवून ऐकतो. मग का रे, माझ्या मृदंगाचे जे काही बोल आहेत, मुखडे असतील, रेडे असतील, रग्गे लग्गे असतील किंवा सरपटे असतील, मी हे जे वाजवतो ते तुला गोड वाटतंय का रे? त्यावेळेस त्या कोकराचं फार गोड उत्तर आहे बघा. तो कोकरू म्हटलं की महाराज, तुम्ही काय वाजवता हे मला काही समजत नाही. ऐका, तुम्ही काय वाजवता हे मला काही समजत नाही, पण तुमच्या मृदंगाला जे कातड आहे ना ते माझ्या आईचं कातड आहे. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा त्याच्यावरती थाप टाकता, जेव्हा जेव्हा तुम्ही वाजवता ना, तेव्हा तेव्हा मला असं वाटतं की माझी आईच मला बोलवते. महाराज, ही आईची ताकद आहे. टाळ्या वाजवा.